घ्या गाढविणीचं दूध. लेकरायला पोटातलं येईना, दमा येईना, धाप येईना, सर्दी होईना, खोकला येईना. गाढविणीचं दूध.
लक्ष्मीबाई.
कुठले तुम्ही?
नांदेडच्या.
हां.
दूध बऱ्याच दिवसाने निघते. आमच्या वडिलापासूनच धंदा आहे, बरोबर धंदा आहे.
हां.
हे बारा हजार रुपये लिटर आहे दूध. हे पोटातलं येईना, खोकला, सर्दी, धाप, ताप येईना, कोळ होईना, सर्दी येईना, पोटात लहान लेकरला येईना, दम येईना, धाप येईना. गाडींचं दूध बारा हजार रुपये लिटर आहे. आम्ही सहाशे रुपयाला माप देते हो. तीन मापाचे अठराशे रुपये होत्यात. छोट्या लेकराला पाचशे रुपयाला देते हो औषध टाकून.
हं.
नुसतं दूध दोनशे रुपयाला देते हो.
काय दुधाचं असतं हे नेमकं?
हे आपल्या आजारी बिमारी कमी होते. आणि ताप येऊ द्या, खोकला, सर्दी, पोटातलं दमा, धाप कमी होते. छोट्या लेकराला पोटातलं येईना, सर्दी होईना, खोकला येईना, दम येईना, मोठ्या माणसाला दमा, धाप येईना, एवढ्या कामाला येते.
किती विकता दिवसातून दूध तुमचं?
आमचे इकते आता बाराशे अं, गेलं तसं विकते.
हां.
दररोज विकते चार हजारचं, पाच हजारचं असे विकते हो.
काय म्हणायचं लोकांना?
खोकला, सर्दी आहे ना, घ्या दूध म्हणायचं, गाढवीचं दूध घ्या म्हणायचं. म्हाताऱ्या माणसाला कामाला देते, कोवळ कामाला देते. आपल्या गाढवीचं दूध दमाला, धापाला, हाडीतापाला, हिवताप येईना, सर्दी, अलर्जी होईना, समजा कामाला येते.
काय खाऊ घालतात त्या गाढवाला?
तण खाते, दुसरं काहीच खात नाही, तणच खाते.
हां. सगळे फिरताय की इकडे तिकडे?
नाही नाही, आमची गाडं कुठंच फिरत नाही. आमचे हातावर गाडं आहेत, मी तण खाते हो.
हां.
आपल्या जे जनावर खाते, आपले गाय म्हशी ते खाते. हम्म, त्याच्या दुसरं काहीच खात नाही.
एकनाथांनी पण गाढवाला उचलून घेतलं होतं ते. संत एकनाथांनी.
हम्म, घेतलं होतं ना.
हां. काय वाटलं त्या गाढवाला तुम्ही चांगले दिवस आणले?
हो, महादेव आहे गाडं तो, याच्या बिमारी हटवायचं होय.
हां.
हा, चांगलं पण राहते दूध.